तर आज मी चालले आहे नगरमध्ये आरस बघण्यासाठी आणि मी माझ्या फ्रेंडसोबत चालले होते, कारण की मी माझ्या नवऱ्याला बोललो तुम्ही चला माझ्यासोबत, तर ते बोलले मला काहीतरी काम आहे. मी बोलले ठीक आहे, मी माझ्या फ्रेंडसोबत जाते. आणि हा देखावा पाहण्यासाठी तिथे खूप जास्त गर्दी होती बाब्बा. मी तर माझ्या फ्रेंडचा हात घट्ट पकडून धरला होता, कारण की मी जर हरवले असते तर माझ्या नवऱ्याने दुसरी बायको केली असती तर. आणि कापड बाजारमध्ये आल्यानंतर इथे खूप सुंदर लायटिंग केली होती, मला तर खूप जास्त आवडली. त्यानंतर ऑपरेशन सिंदूरवर हा एक देखावा होता आणि खूप भारी होता आणि खूप रिअलिस्टिक वाटत होता.
त्यानंतर आम्ही
पॉपकॉर्न घेतले आणि चालून चालून आमचे एवढे पाय दुखत होते ना, तरी पण आम्हाला सगळं बघायचं होतं. त्यानंतर आम्ही मच्छिंद्रनाथ महाराजांचं दर्शन घ्यायला गेलो आणि खूप मन प्रसन्न झालं. आणि टिळक रोडचा हा देखावा तर डायरेक्ट रेकॉर्ड ब्रेक आहे बाबा. आणि महादेवांचं एवढं रौद्र रूप पाहून डायरेक्ट अंगावर शहारे येत होते आणि खूप भारी पण वाटत होतं. आणि सगळेजण खूप एन्जॉय करत होते, डान्स वगैरे करत होते सगळेजण आणि खूप मस्त देखावा आहे हा तर. आणि त्यानंतर गेलो धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जिवंत देखावा पाहण्यासाठी आणि खरंच एवढा भारी होता ना, ते पाहून अक्षरशः मला तर डोळ्यांमध्ये पाणी आलं होतं माझ्या. आणि हा देखावा खरंच पाहण्यासारखा आहे. कोणी कोणी हा देखावा पाहिला आहे त्यांनी मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर हे सगळं पाहून आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. आणि घरी जाताना माझ्या नवऱ्याला डोसा पार्सल घेतला आणि निघालो जाण्यासाठी. आणि घरी गेल्या गेल्या पहिल्यांदा चेंज केलं आणि पहिले स्टडी करायला बसले, कारण की काही दिवसांनी माझी एक्झाम आहे. आणि त्यानंतर असं होतं माझा आजचा दिवस. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.